नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये अत्यंत पवित्र आणि अत्यंत अनमोल असा जीवन बदलणार आहे. आज आपण चर्चा करणार आहोत 2026मधलीच पहिलीच अंगारक चतुर्थी, जी 6 डिसेंबर 2026 रोजी मंगळवारी येत आहे. हा दिवस विशेष शक्तिशाली आणि कामाचा यश, समृद्धी आणि मंगलता देणारा मानला जातो. या व्हिडिओमध्ये आपण सर्व जाणून घेणार आहोत की अंगारक चतुर्थी म्हणजे काय, या दिवशी काय करावे, काय करू नये, गणपती बाप्पांची कोणती सेवा करावी, घरातील कोणत्या चुका टाळाव्यात किंवा त्याचबरोबर या दिवशी विशेषतः एक अतिशय प्रभावी अशी एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही जर केला तर शत्रू जो आहे तो तुमच्यासमोर गुडघे टेकवील. कितीही कठीण इच्छा पूर्ण असं इच्छा असेल ती, म्हणजे कितीही कठीण प्रश्न असेल तर तो आपला सुटला जातो. म्हणजेच यावर आपण उपाय काय करायचा यावरती आपण ही आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. तर आपण <clears throat> त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. बघा, आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये ओम गणगणपते नमः हे लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, गणपती बाप्पांची किंवा तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. त्यासाठी आपल्याला काय करायचे, अंगारकी चतुर्थी म्हणजे जी चतुर्थी मंगळवारी येते तिला आपण अंगारक चतुर्थी असे म्हणतो. हे गणेशाला अत्यंत प्रिय तिथी आहे. मंगळ ग्रह म्हणजे शक्तीचा, कर्माचा आणि यशाचा ग्रह आहे. जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा ती अंगारक चतुर्थी म्हणून ओळखली जाते किंवा तिला म्हटलं जातं. हिंदू पंचांगामध्ये अशी संयोग फार दुर्मिळ आणि फलदायी मानले जातात. या दिवशी केलेलं पूजा, व्रत, उपाय, दान, सेवा सर्व आपल्या शक्तिशाली आणि सकारात्मक परिणाम हे आपल्या जीवनावर करत असतात. आता एक गोष्ट ध्यानात ठेवा की पाताळातील ग्रह परिणाम, पूर्वजांच्या आशीर्वादाचा प्रभाव आणि घरातील नकारात्मक ऊर्जा या सर्व गोष्टी या दिवशी उत्तम फळ देत असतात. 6 डिसेंबर 2026 अंगारक चतुर्थी ही पहिलीच म्हणजे 2026मधली पहिलीच अंगारक चतुर्थी असणार आहे. म्हणून संपूर्ण वर्षातील सर्वात शुभ दिवस असणार आहे. मंगळवार असल्यामुळे आपल्याला दुहेरी फळ हे आपल्याला मिळणार आहे. तसेच आपल्या दैनंदिन जीवनातील अडचणी, अडथळे नष्ट करणारा हा दिवस आहे.
घरात सुख, समृद्धी, शांती, यश आणणारा हा दिवस आहे. ज्यांनी 6 डिसेंबर 2026 रोजी गणेशाची म्हणजे गणपती बाप्पाची उपासना केली आहे त्यांचे जीवन, व्यवसाय, नोकरी, आरोग्य, शिक्षण हे सर्व क्षेत्र एकदम सकारात्मक, या क्षेत्रामध्ये एकदम सकारात्मक बदल घडून येऊ शकतात. या दिवशी काय करावे? सकाळी लवकर उठावे, 4 ते 4:30 वाजेपर्यंत उठण्याचा प्रयत्न करा, म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करा आणि गणपती बाप्पांचे स्मरण करा. सर्व पुण्य गुणांची वाढ करतात. स्नान करावे, स्वच्छ कपडे घालावे. हे तुमच्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा दूर करतात. आणि म्हणावे ओम गण गणपतये नमः असे म्हणावे आणि बाप्पांची मूर्ती एका तामणामध्ये घ्यावे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करावा. गणपती अथर्व शिष्याचा किंवा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहेत, दुर्वा अर्पण करायचे आहेत. 11 फळे असतील तर त्या पण अर्पण करायचे असतील करायचे आणि नंतर नारळ अर्पण करा. मोदक हे सर्व गणेशाला भावनेने द्या. त्यानंतर दीपसुद्धा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दीप जर शक्य असेल तर आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे, नसेल तर तुम्ही तेलाचा दिवासुद्धा लावला तरीही चालेल. आणि त्याचबरोबर गरजू व्यक्तींना या दिवशी दान करा. तांदूळ, फळे, दीप दान केलं तरीही चालेल. दान केल्याने काय होतं तर घरात समृद्धी वाढते. या दिवशी टाळावयाच्या चुका म्हणजे या दिवशी कोणत्या चुका का करायच्या नाहीत तर राग येणे, घरात वाद होणे, अपशब्द उदाहरणे म्हणजे तर देणे किंवा त्याचबरोबर मद्यपान करणे, हिंसा करणे, चोरी, कपटपणी करणे किंवा या सर्व गोष्टींचा किंवा नकारात्मक परिणाम, नकारात्मक गोष्टींसुद्धा आपल्याजवळ येऊ द्यायच्या नाहीत. त्यामुळे या गोष्टी आवर्जून आपल्याला टाळायच्या आहेत. तसेच गणपती बाप्पांना पांढऱ्या फुलांचं विशेष महत्त्व आहे. तसेच गणपती बाप्पांना लाल ही फुलं आवडली जातात, त्यामुळे पांढरी फुलं पण तुम्ही आवर्जून अर्पण करा. तसेच तुम्ही गणपती बाप्पांना जास्वंदीचं लाल फूल सुद्धा तुम्ही अर्पण करू शकतात, कारण गणपती बाप्पांना जास्वंदीचं लाल फूल पण प्रिय आहे, ते पण तुम्ही अर्पण करू शकता. ही सर्व सेवा आणि भक्ती. तसं तर गणपती बाप्पा हा भक्तीचा भुकेला आहे, हे तर फक्त निमित्त मात्र आहे. तसेच देव हा कधीही भक्तीचा भुकेला असतो. तसेच तुम्ही मनामध्ये श्रद्धा ठेवून जर हे सर्व करा. संध्याकाळी परत तुम्ही दीप लावून गणपती बाप्पांची आरती करा. यामुळे घरातील वाईट ऊर्जा दूर होतात. तसेच गणपती अथर्वशीर्षम किंवा गणपती स्तोत्राचं पठण करा, त्यामुळे बुद्धी व मानसिक सामर्थ्य वाढते. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही प्रभावी असे उपाय देखील करायचे आहेत. या दिवशी आपल्याला तुळस, त्याचबरोबर तुमच्या आजूबाजूला जर कुठे पिंपळाचं झाड असेल तर पिंपळाच्या झाडाची, तुळशीची आणि बेलाच्या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे आणि घरामध्ये आपल्या जे काही दुःख दारिद्र्य आहे ते दूर करण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये एक जो प्रभावी उपाय आहे तो देखील आपल्याला करायचा आहे. बघा, आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही या कष्टाचं मेहनतीचं फळ हे आपल्याला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नसेल, सतत दुःख दारिद्र्य घरामध्ये येत असेल, त्याचबरोबर नकारात्मक शक्ती जर तुम्हाला असं वाटत असेल की घरामध्ये पती पत्नी, आई वडील, मुलांमध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद होतात असतील, तर मुलांची प्रगती कुठेतरी थांबून गेलेली असेल, तर अशा या ज्या काही अनेक समस्या आहेत ना, त्या सर्व समस्या दूर करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. जर घरामध्ये धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती होत नसेल त्यासाठीच तुम्ही हा जो उपाय आहे तो तुम्ही करू शकता. मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही हा उपाय आहे तो पण करू शकता. कोणताही उपाय करत असताना तो पूर्ण भक्तीने, श्रद्धेने आणि विश्वासाने केला तरच त्याचं फळ हे आपल्याला मिळत असतं किंवा त्याचे चांगले फायदे हे आपल्याला मिळत असतात. तर असा हा प्रभावी उपाय आहे तो करायचा आहे. याबद्दल संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. आता हा उपाय करण्यासाठी सकाळी लवकर उठा. सकाळी जर शक्य असेल तर 10 वाजण्याच्या अगोदर तुम्हाला हा उपाय आहे तो करायचा आहे. अगदी साधा सोपा आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजा साहित्याचं दुकान असेल बघा, तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला एक विड्याचं पान जे आहे ते घ्यायचं आहे, ते घेऊन यायचं. विड्याचं पान सर्वांनाच माहीत आहे, ज्याला आपण खायचं पानसुद्धा म्हणतो, ज्याला पूजेमध्ये खूप महत्त्व असतं. विड्याचं पान हे 33 कोटी देवतांना प्रिय आहे. हे पान आहे. हे विड्याचं पान आपल्या घरामध्ये आणल्यानंतर सर्वात प्रथम ते स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. गणपती बाप्पांसमोर आपल्याला एक छान दिवा लावून घ्यायचा आहे. हळद कुंकू घ्यायची आहे. हळदीमध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला या पानावरती लिहायची आहे. मग ती तुमची धनप्राप्ती असेल, लक्ष्मी प्राप्ती असेल, संबंधित नोकरी प्राप्ती असेल किंवा एकाच शब्दामध्ये तुम्हाला इच्छा लिहायची असेल तर तुम्ही शत्रू त्रास देत असेल शत्रुनाश लिहा किंवा मग काही धनप्राप्ती लिहू शकता किंवा नोकरी प्राप्ती लिहू शकता, प्रमोशन, जी काही तुमची इच्छा आहे ती तुम्ही लिहू शकता. तसेच मुलांची प्रगती असेही लिहू शकता. जे काही इच्छा असेल ते हळदीच्या साहाय्याने तुम्हाला पानावरती लिहायची आहे. त्यानंतर आपल्याला हे पान आपल्या हातामध्ये धरून 11 वेळेस ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर एकदा गणपती अथर्व शिष्य पठण करायचं आहे आणि गणपती बाप्पांच्या समोर तुम्हाला हे पान जे आहे ते ठेवायचं आहे. परत एकदा तुम्हाला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे, माझ्या जीवनातील जे काही दुःख संकट असेल ते दूर करा आणि तुमची जी काही इच्छा आहे त्यावरती लिहिली असेल ती माझी इच्छा आपण जी काही इच्छा लिहिलेली आहे ती गणपती बाप्पांच्या समोर ठेवायची आहे आणि आपल्याला गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की त्यानंतर आपल्याला हे पान जे आहे तर ते उचलायचं आहे आणि ते उचलून तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे वाहती नदी असेल किंवा तलाव असेल, विहीर असेल तर तिथे जाऊन ते तुम्हाला प्रवाहित करायचं आहे किंवा सोडून द्यायचं आहे. आता तलाव नसेल तर तुम्ही पिंपळाच्या झाडाखाली जरी हे पान ठेवलं तरीही चालू शकतं. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो या दिवशी करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही या दिवशी करून बघा आणि बघा तुम्हाला याचे किती चांगले फायदे झाले बघायला मिळाले ते हे नक्की मला कमेंट करून सांगा. झालेली सेवाही मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.